मेहेर इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांसाठी चांगल्या प्रकारे क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाते. ही कौतुकास्पद बाब आहे. ज्या विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धांमध्ये यश मिळाले आहे त्यांचे अभिनंदन. क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची चांगली संधी आहे. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या खेळांमध्ये सहभागी व्हावे. शालेय जीवनात जे विद्यार्थी खेळात यशस्वी होतात तेच राज्यात आणि देशात नावलौकिक मिळवतात. नगरचा खेळाडू पंकज शिरसाट यांनी कबड्डी या खेळात कर्णधारपद भूषवले असून छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार मिळवला आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच खेळातही सहभागी होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन क्रीडा भारतीचे अध्यक्ष सुधीर चपळगावकर यांनी केले आहे. हिंद सेवा मंडळाचे मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धांचे पारितोषिक वितरण क्रीडा भारतीचे अध्यक्ष सुधीर चपळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य प्राध्यापक अनुरिता झगडे, अभिजित चेडे, गीता वलाकट्टी, उषा भालेराव, शीतल दळवी, मोनिका बामदळे आदींसह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापिका अनुरिता झगडे म्हणाले की, मेहेर इंग्लिश स्कूलचे अनेक विद्यार्थी राष्ट्रीय पातळीवर चमकले आहे. विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेत सहभागी व्हावे यासाठी शाळेचे चेअरमन जगदीश झालानी यांचे मार्गदर्शन लाभत असते. तसेच हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचे सहकार्य मिळत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयमान बागवान यांनी केले, तर आभार समीना शेख यांनी मानले.
पन्नास प्रश्न आहेत, पंचवीस मिनिटात आपल्याला सोडायचे आहेत. पहाटे पाच. हार्दिक अभिनंदन आत्ताच करतो. ज्यांना बक्षिसं मिळालेली नाहीत त्यांनी पुढच्या वर्षी बक्षीस मिळवण्यासाठी प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो की शाळेतल्या बक्षीस मिळणं हा एक अतिशय आनंदाचा, अभिमानाची गोष्ट असती. कारण जो शाळेत बक्षीस मिळवतो तोच राज्यात बक्षीस मिळवतो, तोच देशात बक्षीस मिळवतो आणि तोच देशाबाहेर मिळवतो. हे अगदी पक्क ध्यानात ठेवा. आपण जे शाळेत करतो तेच तुम्हाला आयुष्यभर पुरतं. आणि इथले जे संस्कार आहेत, इथं जे आपण आल्यानंतर शिकतो ते आयुष्यभर कामाला येतं. कारण मी आता गेले तीस पस्तीस वर्ष क्रीडा विभागात काम करत होतो. मी खेळत पण होतो. ज्या स्पर्धेत मी खेळत होतो त्याचं आयोजन नंतर मी करत होतो. तुम्हाला मला सांगायला आणखीन एक फक्त एकच गोष्ट सांगतो. अतिशय प्रेमाने मला या ठिकाणी आमंत्रण दिलं, माझा सन्मान केला आणि माझे चार शब्द आपण ऐकून घेतले. मी आपणा सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आपल्या या स्पोर्ट्स डेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळाली आहेत, आहे ना बक्षिसं सर, तर जे केंद्र नगर शहरात चालू आहे अशा ठिकाणी जर आपण आपल्या खेळाडूंना जर सरावाकरता पाठवलं तर निश्चितपणाने शाळेचा नावसुद्धा त्यातून खूप मोठ्या प्रमाणात मोठं होईल. कारण मी अनेक शाळा बघतो की ज्यांचं क्रीडा क्षेत्रामधनं अभ्यासाबरोबर क्रीडा क्षेत्र पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर याकडे सुद्धा झगडे मॅडम यापुढे पाहतील, कारण थोडं तुम्ही अभ्यासात कमी आहात तर खेळाकडे त्यांना तुम्ही आकर्षित करा की ज्याच्यातून शाळेच्या ॲडमिशन्सला आणि ह्यालासुद्धा निश्चितपणाने त्याचा फायदा होऊ शकतो असं माझं मत आहे. आणि आणखीन एक मी झगडे मॅडमना अशी विनंती करेल की आपण हा जो क्रीडा स्पोर्ट्स डे तुमचा जो आहे तो जर आपण एकतर वाड्या पार्क किंवा तुमचं हिंद सेवा मंडळाचं सारडा कॉलेज तिथं जर एक्झॅक्टली घेतला तर यांना बास्केटबॉलची स्पर्धा तुम्ही हे करू शकता आणि तुमची टीमसुद्धा चांगली आहे. एक दोन दिवस गेले तरी हरकत नाही, पण ह्यामध्ये तुम्ही मला असं वाटतं की स्पर्धेच्या मैदानावर जाऊन तो जर धावला किंवा ती जर धावली मुलगी तर तिला धावणं काय आहे हे एक्झॅक्टली कळेल. हा आपण केला याच्याबद्दल काही प्रश्नच नाही, हे अतिशय उत्कृष्ट आयोजन आहे किंवा तुमचं सगळं जे चाललंय, पण एक्झॅक्टली तुम्ही त्यांना जर संधी दिली मैदानावर तर मला वाटतं ते जास्ती आणखीन चांगलं होईल. तुमचे चेअरमन साहेब पण आमचे चांगले संबंधित आहेत, माझे चांगले परिचित आहेत. जगदीश शेठ जालानींना पण मी ही गोष्ट निश्चित त्यांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना सांगतो की अशा प्रकारची जर स्पर्धा झाली तर निश्चित मुलांना त्याचा फायदा होईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर.